2 वाजलेले आहेत मित्रांनो. आत्ता इथेच बसून जेवण केलं खुर्चीवर. इथं उन्हाला इतकं छान वाटतंय उन्हाला. धूळ येते. ब्रुनो आणि ब्रुनो बाहेर खाटवर आणि टायगर घरामध्ये. धाराडूर पंढरपूर अशी हवा सुटलेली आहे. एवढी जोरात वाळवट आली. वाळवटीचे दिवस नाहीत पण आली बघा वाळवट. ब्रुनो आला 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 आला. टायगर टायगर टायगर, माझे बाबू पण आलं, माझे बाबू पण आलं आलं, दोघी पण आले. चला इकडे या, इकडे. बस बस बस. अरे बापरे, अरे बापरे, एवढं, अरे बापरे. इकडे बघा, इकडे बघा कसं आहे. तो म्हणतो माझी मम्मी, तो म्हणतो माझी मम्मी. आणि लगेच टायगर आला की लगेच ब्रुनो हो असं असं करतो ना, लगेच टायगर बिचारा एका जागी उभा राहतो. नमस्कार मित्रांनो, कसे आहात? I hope मजेत असेल. करते ब्लॉगची सुरुवात. त्याआधी तुम्हा सर्वांना सस्नेह प्रेमपूर्वक नमस्कार. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे मीराताई ब्लॉगमध्ये. आपली मीराताई. चतुर्थीच्या तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आज मंगळवार, मंगळवार चतुर्थी. अभिषेक वगैरे आपला मस्तपैकी गणपतीला झालेला आहे. आणि हे पहा, अजून हात पण तसेच, गुलाब अजून निघत नाही आहेत. हळदी कुंकुम अर्चन वगैरे. ए बाबू, ए सेठ, ओ सेठ, ओ शेठ, ओ बडे सेठ, अय बडे मिया, छोटे मिया, बडे मिया तो बडे मिया, छोटे मिया सुभान अल्लाह. <laughs> काय बसला ग बाई डौलात एकदम. असा चिखलामध्ये पूर्ण पूर्ण चिखल लागलेला असतो, असा चिखलात जातो. बुडेपर्यंत उड्या मारतात, पोटापर्यंत बुडेपर्यंत उड्या मारतात आणि असं येऊन बसतात की जसं काहीच नाही झालं. आणि लय <laughs> काय तोंड करतो ग बाई. <laughs> ये ना डुग्गू, ये ना. ए डुग्गू, ए डुग्गू न्या, ए डुग्गू, इकडे ये, इकडे ये. कोंबड्याची सुद्धा भाषा यांना कळत असेल असं माझा अंदाज आहे, कारण का इथे टायगर बसलेला आणि कोंबडा त्या कोपऱ्यात होता. तिथं कोंबडा टुक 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 असं खाली नाही का ते एकमेकांना बोलत टुक टुक करत होता. आणि कोंबड्या इकडे, ते कोंबड्याने टुक टुक केलं की कोंबड्या अशा अशा करायचा. लगेच टायगर एकदा टुक त्याच्याकडे बघायचा, परत मान वळून इकडे एकदा कोंबडीकडे बघायचा, एकदा कोंबड्याकडं. त्याला म्हटलं, तुला लय त्यांची भाषा कळते का रे? तुझा काही <laughs> बेत आहे म्हटलं. ते अंडे घातले की हा लगे अंडे शोधून खातो, कच्चे खातो, ऑमलेट खात नाहीये. म्हणलं तुला भाषा कळते का? मग ते जिकडे तिकडे गेले तर बघा ते ते काय खात होते काय ते बघा सगळे ते लागला बघा तिथं वास घेऊन बघायला.
ए टायगर.
कोंबडा करतो टक टक टक, तर लगेच टायगर असं बघतो आणि काहीच कोंबडी पण नाही ओरडत. लगेच कोंबड्याने टक टक केलं लगेच असं बघतो आणि लगेच वळून बघतो की तिकडं कोंबडी, मग कोंबडीकडे पण असं बघतो, कोंबडी काही जात नाही. <laughs> अय, कोंबड्यांची भाषा तंतोतंत कळते यांची. मला वाटतं सगळ्यांची एकच भाषा असावी, एक म्हणजे एकामेकाला कळत. आपण कसं असतो गुजराती, मराठी, कन्नडी आपली कशी असतो, तसं यांच्यामध्ये पण काय असतील प्रकार भाषांचे हो. स्किप न करता व्हिडिओ पाहताय त्याबद्दल तुमचे मनपूर्वक धन्यवाद. स्किप न करता व्हिडिओ पहा, पहिल्यांदा माझा व्हिडिओ पाहताय चला तर मग लवकरात लवकर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि माझे व्हिडिओ शेअर करा. आणि तुम्ही तुम्हाला माझे व्हिडिओ आवडतात तर कमेंट करून नक्की सांगा. ए बघ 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 ब्रुणो काय आलंय काय माहिती. आ मन्या का? मन्या आपला फ्रॅक्चर झालेला, पण मन्या बरा झाला मित्रांनो. आधी आपला मन्या फ्रॅक्चर झालेला, असा पाय होता त्याचा, असंच ठेवायचा, मागचा पाय असाच लुळा असायचा, पण थोडासा पाय लंगडतो पण पाय धरतो असा तो, असा आपल्या मन्या झालेला आहे. थंडीचे दिवस आहेत, गावाला फार थंडी आहे आणि आता हे आबाळ आल्यामुळं थंडी कमी. आपले सगळे कणसं काय निसावली, आपली सगळी कणसं निसावलेली आहेत मित्रांनो. डुगुने माझे बाबू रे, ए माझे सोने रे, ए माझे राजा रे, ए माझे पेड रे, ए माझे परदान, ए माझे परदाना इकडे बघ, ए माझे परदान, माझे वाघ, माझे वाघ, अरे माझे सोनं रे, माझे बाबू. कामाचं एवढं काय नाही आहे. आपण तिकडे सगळे होतो, आपण सगळे मग म्हणजे असं जास्त लोड कोणालाच येत नव्हता. केलं तर काम होतं, नाही केलं तरी पण व्हायचं. इथे तसं नाही आहे. मग इथे आपला ब्रुनो राहून जातो आंघोळीचा, आणि टायगरला आंघोळ घालायची होती तर टायगर हाती नाही लागला म्हणून तो राहिला, ब्रुनोला घातली आंघोळ. फार शाणे आहेत. आपण एकाला पकडलं ना दुसरा लगेच गायब होतो. आणि ना टायगरपेक्षा ब्रुनोला जास्त कळतो. फक्त आपण दरवाजामध्ये उभा राहिला, बादली हातात घेतली का तो लगेच सनाट तिकडे असतो उंबरीकडे. टायगरला नाही एवढं काय हे कळत. चला तर मित्रांनो, मी मीराताई तुमची रजा घेते, इथेच थांबते. पुन्हा रुजू होणारे नवीन उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. काळजी घ्या स्वतःची आणि इतरांची. बाय मित्रांनो.